नमस्कार कालपासून आपण नवीन मुळीन राहो सभा घेतल्याच्या नंतर बांधावाशी चर्चा करतोय त्यामुळे मी प्रत्येक क्षेत्रात सभा साधारण काल धाराशेपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू झाला आहे आज आम्ही सगळा पुढे सांगलेला आहे सात तारखेला आठला मराठवाडा सगळा भोर पुढे दिला आणि दहा तारखेला आलेल्या नाही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र कारण परवा आम्ही नाशिक जिल्हा घेतला आहे तर मराठा समाजाशी चर्चा करून कोणती स्वागतला मुंबईला सगळ्यांनी जायचं की काय कोणाच्या आज नवीनच नारा आहे सोलापूर जिल्ह्यानं दिला आहे आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की त्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडून निघायची कारण असा समज अगोदर त्यांचं म्हणून नव्हता मला माहीत खूप खर्च येतो प्रमाणपत्र काढायचं आता एक आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला खर्च पण कमी झाला आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतोय तर ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालं पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिले लेकर पण आपलेच आहेत आपलेच आहेत आप आप त्यांच्यासाठी नोंद निघालेल्या माणसांनी सुद्धा गाडी घेऊन जायचं एक एक गाडी आणि दुसरा एक नारा आहे एक घर एक गाडी एक घर एक गाडी हाही नारा सोलापूरनं ठरवला आहे कौतुक करावं सोलापूर जिल्ह्यात हे सकाळी दहा वाजल्यापासून आणखीन ही गर्दी हटायला तयार नाही आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल असते त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं आणि बांधव सकाळपासून नाही बघतायत फुल्ल गर्दी झाली मला वाटतं आता कारण मी सकाळपासून उभा आहे माहीत नाही बारा बारा एक वार साडेबारा एक वाजता झाली लगातार बैठक सुरू आहे एक झाली की एक झाली की एक नऊ आठ नऊ बैठक आतापर्यंत झाल्या असतात ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा चांगला आहे की एक घर गाडी म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे तरी फोर व्हीलर आणि त्याच्याकडे मोटरसायकल तिने मोटरसायकल त्याच्याकडे मोठी गाडी तिने मोठी घ्यायची आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल तिने मोटरसायकल घ्यायची टॅप्टर असलं तर टॅक्टर घ्यायची म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया रिक्षा असलं तर आपण आपला रिक्षा घ्यायचा ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा आपल्याकडे जे वाहन असत असला तर टँक घ्यायचा ही एकदम सोपी मोहीम आहे एक घर एक गाडी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सोलापूर जिल्ह्यातून जाहीरपणानं आवाहन करतो अंतिम लढाई आर पाच अत्याशी होणार आहे असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही ना तो एक सावधला बघायला मिळणार आहे तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षदारवा मुंबईतून दोन तीन दिवस कामं ते फक्त दममाने चालवा शांततेत जायचं शांतते यायचं आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही गाड्या दममानी चालवायच्या जर आपल्या शेजारी कोणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर दिंगाणा करून आणला एक इंच सुद्धा माग पुढं सरकायचं नाही मराठीने एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही कारण ते आपण केलेलं नाही जे केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा ते आपलं नाहीच आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असत दगडफेक करत तर तो आपला नाही सरकारचा समजायचा तो मराठ्याचा असू शकत नाही मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही असंही आज सोलापूर मध्ये ठरलं कुणी जर धेंगाणा फेंगाणा केला जागेवर बघायचं पोलीस आले की तिकडे ती पलीकडे घेऊन जायचं जी टाक नाही तर कुंकडं टाकते आमचे पोरं नाहीत चांगली प्रक्रिया आहे त्याच्यामुळं सगळ्यांनी शांततेत जायचं आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोरही पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या तेही हो म्हणलेत दहाशे ओलेसुद्धा होऊ म्हणलेत कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय आता मी कुठून घेणार समाजाने घेतले तर ते येणार त्याच्यामुळं समाजाने ते घ्यायचं आणि डॉक्टर बांधावांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनाचा महत्त्वाचा घटक डॉक्टर आहे डॉक्टरांनी पण यायचं आहे मुंबईला आपले अँबुलन्स घेऊन आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला अंबुलन्स पण लागणार आहे आपण यावं ही सगळ्यांना विनंती आपल्याला ही लढाई जिंकायची मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गोळा टाकायचा म्हणजे टाकायचा